Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, 9822326844.
इंडो जर्मन द्विपक्षीय सहकार्य अंतर्गत आजच्या या MOUच्या कार्यक्रमात उपस्थित वनभाग प्रमुख शैलेश टेंभुर्णीकर, GIZचे project director doctor Alejandro von Betrop, PCCF wild life Shri Mahip Gupta, PCCF CAMPA Shrimati Shomita Vishwas, Shri Shrinivas Reddy संचालक वन प्रबोधिनी, श्री कुंदन बर्नवाल, श्रीमती अर्चना चटर्जी, श्री गोखलेजी व महाराष्ट्राच्या 10 जिल्ह्यातून एक संकल्प घेऊन इथं उपस्थित माझ्या सर्व वन विभागाच्या अधिकारी, कर्मचारी, वनाची सेवा करणाऱ्या माझ्या सर्व प्रिय बंधूंनो, माता भगिनींनो व इतर सर्व मान्यवर नागरिक बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्र शासन वन विभागाच्या वतीने डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन कुंपण विकास योजनेचा अधिकृत शुभारंभ झाला असं मी सर्वांच्या साक्षीने घोषित करतो. यासोबतच GIZ व महाराष्ट्र शासन वन विभाग यांचाही अवनत क्षेत्रामध्ये वनाचा विकास करणे व इतर सर्व बाबींच्या संदर्भातला द्विपक्षीय करार हाही पूर्ण झाला असं मी आपल्या सर्वांच्या साक्षीने घोषित करतो. खरं तर 11 वाजेपासून 1:30 वाजत आलाय, 1 वाजत आला म्हणजे 2 तास झाले. मी मनात विचार करत होतो की चिंतन व्यवस्थित झालं आहे, प्रेझेंटेशनही व्यवस्थित झालं आहे, पण हेही तेवढंच खरं आहे की चिंतन मनन झाल्यानंतर त्याची अंमलबजावणीही ही उत्तम केली पाहिजे. अन्यथा जेव्हा डॉक्टर एलेहेंद्रो वोन बेट्रॉप सांगत होते की जर मी GIZचा लॉंग फॉर्म सांगितला तो तो आठवणीत राहणार नाही. आणि म्हणून GIZ हे छोटं नाव आम्ही केलं. फक्त मनात जाताना एवढाच भाव ठेवा, नाव छोटं झालं पण काम मात्र मोठंच झालं पाहिजे, छोटं होता कामा नये. आणि ही तुमची माझी सर्वात मोठी जबाबदारी आहे. मी मनात 2014ला जेव्हा वनमंत्री झालो तेव्हापासूनचे आकडे, कालावधी आणि योजना आठवत होतो. 2014ला जेव्हा मी वनमंत्री झालो तेव्हा 400 समथिंग बजेट होतं. आज 3000 कोटीच्या आसपास आपलं बजेट आहे, जे देशातलं सर्वात जास्त आहे. पण मनात दुसरा विचार होता की धन असून काम होतं का? तर नुसतं धन असून काम होत नाही, त्याला एक हिरवं मनही लागतं. आणि इथून जाताना हे हिरवं मन एक संकल्पासहित या कराराच्या माध्यमातून संकल्प पूर्तीसाठी गेलं पाहिजे. जीवन या शब्दातच, वन या शब्दाशिवाय जीवन हा शब्दच पूर्ण होत नाही. जगासमोर अनेक चॅलेंजेस असतील, आव्हान असतील, चुनौती असतील, पण मला जर रात्री 2 वाजता अतिशय गाढ झोपेतही कोणी उठवून विचारलं की जगातलं सर्वात मोठं आव्हान काय आहे, तर जगातलं सर्वात मोठं आव्हान हे पर्यावरणाचा ऱ्हास आहे. मी येताना नागपूरहून चंद्रपूर येताना कोणी मला एक व्हिडिओ पाठवला आणि तो व्हिडिओ बघत बघत मी आलो. तेव्हा माझ्या लक्षात आलं की ब्रह्मांडामध्ये इतक्या संशोधनानंतर सुद्धा सजीव सृष्टी असणार एकच प्लॅनेट आहे, ते म्हणजे अर्थ, वसुंधरा. पण दुर्दैव आमचं असं आहे की शेख चिल्लीची कथा आम्ही ऐकली की ज्या फांदीवर शेख चिल्ली बसायचा तीच फांदी तोडायचा. पण मनात विचार आला, अरे शेख चिल्ली तर आपल्या प्रत्येकामध्ये आहे. आपण वनाचा ऱ्हास करतोय, पर्यावरणाचा नाश करतोय. आणि काही महिन्यापूर्वी एक संशोधन माझ्या वाचण्यात आलं की पर्यावरणाचा ऱ्हास झाल्यानंतर अनेक परिणाम पृथ्वीवर होतातच. Climate change, global warming.
पावसाची वर्षा याची सायकल बिघडते, उष्णतामान वाढतं, मातीच्या संदर्भात त्याचा प्रभाव हा भूमीच्या उत्पादकतेवरही होतो. पण पुन्हा त्या संशोधनामधून जेव्हा त्या संशोधकांनी एक गोष्ट लिहिली की आरोग्य खरंय, कॅन्सरचे पेशंट्स इतके वाढताय, पण एक गोष्ट लिहिली ती मात्र मोठी गमतीदार होती. तो म्हणाला की पर्यावरणाच्या या ऱ्हासानी मनुष्य हा चिडचिडा होतोय. मी मनात विचार केला की पर्यावरणाचं खातं किती महत्वाचं आहे जे माझ्याकडे नाही, पण खातं एवढं महत्वाचं आहे की नवरा चिडला तर बायकोनी नवऱ्याला दोष देऊ नये, पर्यावरण मंत्र्यांना दिला पाहिजे. आणि बायको चिडली तर नवऱ्यानी बायकोला किंवा सासू सासऱ्याला दोष देऊ नये, पर्यावरण बिघडवण्याचं काम करणाऱ्या त्या लोकांना दिलं पाहिजे. 1820 मध्ये इंडस्ट्रियल रिव्होल्युशन झालं आणि जे आजपर्यंत कोणी केलं नाही ते मात्र आम्ही करायला लागलो. आणि हीच आमच्या समोरची चुनौती आहे. वन विभागाचा संबंध हा जन्मल्याबरोबर पहिल्या श्वासापासून येतो आणि मृत्यू झाल्यानंतर शेवटच्या साथीपर्यंत असतो. श्वास आमचा आहे आणि जेव्हा शेवटचा श्वास सोडल्यावर जी लाकडं आपण रचतो तीही वन विभागाची आहे. आणि या वनाला अवनत जेव्हा आपण करतो तेव्हा वन अवनत होत नाही, मनुष्याची श्रेष्ठता अवनत होते. फक्त डिग्रेडेड फॉरेस्ट लँड होत नाही. डिग्रेड तर आम्ही होतो की आम्ही ज्याला श्रेष्ठ योनी आम्ही समजतो. जर उद्या इतिहासामध्ये असं लिहिलं गेलं किंवा कोणी विचारलं की मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू कोण, तर वाघ नाही आहे, सिंह नाही आहे, अस्वल नाही आहे, मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू मनुष्यच आहे. आणि एवढ्या वेगाने वाढणाऱ्या लोकसंख्येच्या संदर्भामधला हा प्रश्न, ही समस्या, ही सोडवण्याची जबाबदारी इतर कोणावर नाही, ती माझ्यावर आणि तुमच्यावर आहे. विशेष करून वन विभागाची सेवा करणाऱ्या वन अधिकाऱ्यांवर ही जबाबदारी आहे. खरं तर साधी एक गिलहरी सुद्धा, एक खार सुद्धा स्वतःच्या भविष्यासाठी जेव्हा एखादं बीज जमिनीमध्ये लपवून ठेवते आणि नंतर विसरते, तिथूनही झाड होते. आणि आपण मात्र सीडलेस कशा पद्धतीने फ्रुट्स आपल्याकडे येईल याचा विचार करतो. आणि कधी कधी वाटतं की देवाला सुद्धा पश्चाताप होईल की मी एवढ्या योनींना जन्म दिला, पण मनुष्य योनीला जन्म देऊन मी सर्वात मोठी चूक केली, हा भाव निर्माण होईल अशी कृती आत्ता आपल्या समाजातून निर्माण होत आहे. आणि असंच जर आपण वागत राहिलो तर एका मराठी गीतकाराने एक गीत लिहिलं, जग ही बंदीशाळा, पण असंच वागत राहिलो तर जग ही पागलशाळा असं म्हणायला सुद्धा तो कवी मागे पडणार नाही. आणि मग अशा वातावरणामध्ये शास्त्रशुद्ध नियोजन, नियोजनावर अंमलबजावणी यासाठी या संवादातून आपल्याला सर्वांना संकल्प घेऊन जायचा आहे की फॉरेस्ट या शब्दातच जीवनाचा सार आहे. F stand for food and fruits, O stand for oxygen, R stand for rain, E stand for energy, S stand for soil आणि टी स्टँड फॉर टीक. आणि खरं तर चंद्रपूरचं हे सौभाग्य आहे, महाराष्ट्राच्या वनविभागाचं सौभाग्य आहे की 22 तारखेला जानेवारीला जेव्हा प्रभू रामाचं मंदिर 1528च्या संघर्षानंतर सुरू होईल, भक्त जगातल्या कोणत्याही देशातला असू द्या, जावं लागेल वन विभागाने पाठवलेल्या लाकडाच्या दरवाजातूनच. नवीन संसद भवन झाली, सेंट्रल विस्टा, खासदार या देशातल्या कोणत्याही मतदारसंघाचा असू द्या, कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत आणि कामरूप पासून कच्छ पर्यंत, जाना तो वन विभाग के दरवाजे से ही पडेगा, कारण तेही लाकूड हे महाराष्ट्रातून आपण पाठवलं आहे. मग याही क्षेत्रात महाराष्ट्र आपल्याला कसा एक नंबर होईल? मला आठवतं की आमच्याकडे वन विभाग हा तसा शेवटच्या खात्यांमध्ये, पोर्टफोलिओमध्ये शेवटच्या 5 मध्ये मोजला जातो आणि फायनान्स पहिल्या 5 मध्ये, रेव्हेन्यू पहिल्या 5 मध्ये. मला आठवतं की देवेंद्रजींनी 2016 मध्ये मग बोलवलं, मी देवेंद्रजी आणि चंद्रकांत दादा पाटील बसलो होतो. मला म्हणाले की महसूल तुम्ही घ्या. म्हणजे मग महसूल नको, शेवटच्या 5 पैकी फॉरेस्टच मग आनंददायी आहे. कारण याचं कारण एकच आहे की वनाचा संबंध हा पुढच्या जन्मातही आपल्याला येणार आहे. जर आज अवनत डिग्रेडेड फॉरेस्ट लँड विकसित केली नाही तर तो दिवस दूर नाही आहे की एवढी उष्णता वाढेल की आम्हाला एअर कंडिशन कॅप्सूलमध्येच बसून बाहेर जावं लागेल. असं जग आपल्याला हवंय.
आपल्याला ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज हे शब्द नाही आहे, हे महाकाय राक्षस आहेत जे पृथ्वीला बुडवणारा शब्दाचं रूप धारण करून आलंय. मग वन विभागाची सेवा करताना मी मनात नेहमी विचार करतो की इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस IFS आणि आपल्या देशाची तर परंपरा जगाला मार्गदर्शक ठरणारी आहे. सर्वात पहिलं फॉरेस्ट मॅनेजमेंट हे जगामध्ये कोणी दिलं असेल तर चाणक्यांनी आणि चंद्रगुप्त राजांनी दिलं. आपणही अनेकदा हा उल्लेख बघितला आहे. मग अशा प्रसंगात आज आपण आपल्या महाराष्ट्रातले 10 जिल्हे जेव्हा घेतले, कधी कधी आपल्या मनात भाव असतो की याचं काय मूल्यांकन आहे. आईच्या सेवेचं मूल्यांकन आकलन आपण करत नाही, वनराईच्याही सेवेचं आकलन मूल्यांकन करत नाही. पण एकदा वन विभागाने 2017-18 मध्ये IIT पवईला पर्यावरणाशी संबंधित असणाऱ्या HOD Haripriya madam यांना आपण सांगितलं की हे ठीक आहे, आपण धनामध्ये याचं मूल्यांकन करत नाही, आईच्या सेवेचं कधी मूल्यांकन करत नाही. आणि म्हणूनच म्हणतो की आईचं कर्ज कधी फिटत नाही. पण जसं मातेचं कर्ज आहे तसं मातीचंही कर्ज आहे, मूल्यांकन आपण करत नाही. पण जेव्हा हरिप्रिया मॅडमला आम्ही सांगितलं की याचंही तुम्ही एकदा आकडे काढा आणि संजय गांधी नॅशनल पार्क जो 104 स्क्वेअर किलोमीटरवर आहे, जेव्हा पहिला आकडा त्या रिसर्चमधला मी वाचला की 104 स्क्वेअर किलोमीटरचं संजय गांधी नॅशनल पार्क जे अर्बन पार्क आहे, जगामध्ये आपल्या महाराष्ट्राला मुंबईला अभिमान वाटावा असं पार्क आहे. मग ते सेंट्रल पार्क, हाईड पार्क हे तर अतिशय छोटी आहे, पण या अर्बन पार्कला जर सरकारनी असंच पार्क करायचं ठरवलं तर किती खर्च येईल? तर त्यांनी सांगितलं 11,88,000 कोटी रुपये खर्च येईल, 30 वर्ष लागेल. विचार करा की आमचं पगार, व्याज, पेन्शन, विकास कार्य हे धरल्यावर 6 लक्ष 2008 लक्ष कोटीचा अर्थसंकल्प आहे. म्हणजे सर्व पगार थांबवले, पेन्शन थांबवले, विकास कामं थांबवली, बँकेचं व्याज थांबवलं, तेव्हा 2 वर्षामध्ये ते पार्कचे पैसे निघतील. आणि बांधायला, तयार करायला, निर्माण करायला 30 वर्ष लागतील. मग आपली जबाबदारी जी आपण करू शकत नाही, कमीत कमी जे आहे त्याचं संरक्षण संवर्धन करण्याचा संकल्प, भूमिका, हिरवं मन आपल्याला घ्यावं लागेल. मला आठवतं की एका जिल्ह्यात मी गेलो, RFO उभा होता, वन अधिकारी उभे होते आणि एक जण आला निवेदन घेऊन आणि निवेदनात त्यांनी लिहिलं होतं की तुमच्या RFOनी आमच्या जमिनीवर अतिक्रमण केलं. मी सहज निवेदन वाचलं, RFOच्या चेहऱ्याकडे पाहिलं, त्याला वाटलं की आता काहीतरी मंत्री महोदय माझ्यावर रागवतील की खाजगी जमिनीवर मी अतिक्रमण केलं. मी ऐकून घेतलं, त्याला जाऊ दिलं, गुच्छ पडला होता त्याच्या हातात दिलं. म्हटलं तुझं अभिनंदन, आतापर्यंत वन विभागाच्या जमिनीवरचं अतिक्रमण मी ऐकलं आहे, पण वन विभाग खाजगी जमिनीवर अतिक्रमण करताय. वन विभागाचे चांगले दिवस आता दूर नाही, कारण आता आमची जमीन आम्ही वाढवतोय. म्हणून आता सर्वजण या कामाला लागू नका, फक्त मी एक गमतीने सांगितलं. आणि टेंभुर्णीकर साहेब, तुम्ही सुद्धा तुमच्या नावाचा टीची सुरुवात आहे तर ट्रीसाठी हा टी वेगाने कामाला लागला पाहिजे. नियोजन व्यवस्थित करा आणि लोकांना उत्साह वाढवण्याचं आवश्यकता यामध्ये मला स्वतःला वाटतं. आणि प्रयत्न तुमच्याच मदतीतून आपण 50 कोटी वृक्ष लावण्याचा संकल्प केला. ही फक्त काही योजना, इव्हेंट, कार्यक्रम म्हणून आपण संकल्प केला नव्हता. आणि मला सांगायला आनंद होतो, हा टीकाकार असतात, चुका काढणारे तर असतातच. प्रयत्न हाच होता की झाड कापणाऱ्या हातापेक्षा झाड लावणाऱ्या हातांची संख्या वाढावी, आंदोलन व्हावं, हे वन सत्याग्रह व्हावा. आणि मला अभिमान वाटतो की जेव्हा फॉरेस्ट सर्व्हे ऑफ इंडियाने हे सांगितलं की 2550 स्क्वेअर किलोमीटरनी ग्रीन कव्हर वाढलं, जे देशातलं सर्वात जास्त आहे, तेव्हा तुमचं कितीही कौतुक केलं, तुमचं कितीही अभिनंदन केलं तरी ते कमी आहे. कारण हा आमचा सर्वांचा एक संयुक्त प्रयत्न आहे, हा आम्ही सर्वांनी एकत्र येऊन केलेला प्रयत्न आहे. आज तुम्ही चंद्रपूरच्या भूमीत आलात, मी तुम्हाला खरं तर सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी मुद्दाम मुंबईवरून काल रात्री नागपूर आलो आणि सकाळी इथं आलो. इच्छा एकच होती की 10 जिल्ह्यातून आपले वनाधिकारी येणार आहेत, अभ्यासक येणार आहेत, या संदर्भातला संकल्प करणारे येणार आहेत. खरं तर आपल्याला मोठी योजना करायची आहे, पण ही योजना अंमलबजावणीचं स्वरूप तेव्हाच घेऊ शकेल जेव्हा तुमच्या मनात संकल्प असला पाहिजे की हे फक्त एक सरकारी नोकरी समजून जर आपण काम केलं तर काम पूर्णत्वास जाणार नाही. योगी अरविंद म्हणायचे, जो भी काम करो ईश्वर की अर्चना समझकर करो, जूता भी पॉलिश करना है तो ऐसा चमकाओ कि हम अपना चेहरा उसमें देख सके. आम्ही काम करताना फक्त सरकारी नोकरी समजून काम केलं तर मग आपल्या यशाला वेग येणार नाही, गती येणार नाही. आज आपण इंडो जर्मन द्विपक्षीय करार करतोय. खरं तर हा विषय आपल्या जगामध्ये सुद्धा प्रायोरिटीचा विषय नाही आहे सध्या. फक्त संवाद होत आहे, चर्चा होत आहे, पॅरिस मध्ये डिस्कशन होत आहे, पण 365 दिवस तो भाव सतत चिंतन, सतत मनन. आणि म्हणून ही चर्चा पुस्तकात जाऊन बसू नये. ही चर्चा ही फक्त शब्दामध्ये असू नये, ही कृतीमध्ये येण्याच्या दृष्टीने आपण इंडो जर्मन द्विपक्षीय सहकार्याचा विचार केला पाहिजे. खरं आहे, मगा विश्वास मॅडम म्हणाले ते खरं आहे की मी नेहमी सांगतो की वन है तो जग है, जग है तो जीवन है. कारण हे सत्यता आहे. आणि म्हणून आमचा संकल्प हा जंगल से जीवन के मंगल तक, वन से धन तक. आज आपण कुंपण देण्याचा निर्णय केला. खरं तर महीप जी, इसमें और अच्छे साइंटिफिक करना चाहिए. कभी कभी मुझे लगता है कि हमारी खुद की कुछ रिसर्च इंस्टीट्यूट डेवलप होनी चाहिए. टेंभुर्णीकर साहेबांनी खरं तर ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या आज इथं जेव्हा आलं की ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी, रोप उत्तम दर्जेदार, निरोगी, सुदृढ, त्याचं ट्रेनिंग, त्याचं स्किल. आणि टेंभुर्णीकर साहेबांनी मग शब्द दिला की या वन अकादमी आपण बांधली, कशासाठी बांधली? यासाठीच बांधली की या अकादमीच्या माध्यमातून खर तर इतकं सुंदर प्रशिक्षण, शास्त्रशुद्ध प्रशिक्षण, प्रेरणादायी प्रशिक्षण की ज्या माध्यमातून प्रत्येकाला माझं काय योगदान हा भाव यामध्ये निर्माण झाला पाहिजे. आणि रेड्डी तर एवढे कडक आहे की मी रेस्ट हाऊसमध्ये आलो तरी माझ्याकडून बिल घेतात. त्यांनी मगच बिल पाठवलं की तुम्ही रेस्ट हाऊसमध्ये आला, याचं बिल पाठवा. आता वन अकादमीचे तर चांगलेच दिवस आहे जेव्हा असे रेड्डी सारखे अधिकारी असतील, चिंता कुठं आहे? आणि यासाठी आजच्या या कार्यक्रमाचा शुभारंभ करताना आपल्या सर्वांना हाच विचार करून पुढे गेलं पाहिजे. या चांद्याच्या भूमीमध्ये खरं तर महाराष्ट्राचं वर्णन करायचं असेल तर चांदा ते बांदा केला जाते. चांदा शब्दाशिवाय महाराष्ट्राचं वर्णन होत नाही. आणि या जिल्ह्याचं काही वैशिष्ट्य आहे. जगातल्या 193 देशातले सर्वात जास्त वाघ, 14 देशात वाघ आहे, भारतात 65% पेक्षा जास्त जास्त वाघ आहे, पण सर्वात जास्त वाघ या जिल्ह्यात आहे. म्हणजे इतके जास्त झाले की कधी कोणाला जाऊन सेकंड करताय समजतच नाही. मग इथून जाताना या वाघाच्या भूमीतून हा संकल्प पूर्ण करण्याची पराक्रमी मानसिकता घेऊन जावी, ही माझी पहिली सूचना आहे.
आज जगाला भारताने ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज यावर चिंतन करताना भारत व भारताचं कार्य, भारताचं या क्षेत्रात कर्तृत्व अधोरेखांकित झालं पाहिजे. पण हे अधोरेखांकित होताना यामध्ये महाराष्ट्र तर पुढेच असलं पाहिजे. मी सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून राज्यगीताची निवड केली तेव्हा त्या राज्यगीताचा शेवटचा शब्दच आहे, दिल्लीचे ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. मग ही जबाबदारी तुमची माझी आहे. ही जबाबदारी इथं असणाऱ्या या संमेलनात, या चिंतन शिबिरात, या मंथन कार्यक्रमात आलेल्या प्रत्येकाची आहे की मी ही जबाबदारी घेतो, मी माझ्या परीने या क्षेत्रामध्ये उत्तमातलं उत्तम काम करण्याचा प्रयत्न हा आम्ही करू. आणि जेव्हा हा संकल्प घेऊन तुम्ही जाल, हे हिरवं मन या महाराष्ट्रामध्ये 10 जिल्ह्यात ज्या संदर्भात चर्चा करून आपण करार केलाय, त्या कराराला निश्चितपणे यशस्वी करू. आणि तिकडे जर्मनीमध्ये बसून सुद्धा जर्मनीमध्ये जे लोक आणि विशेष करून GIZ या संस्थेतल्या लोकांनी म्हटलं पाहिजे की सबसे अच्छा काम दुनिया में कहीं हुआ तो वो महाराष्ट्र के वन विभाग ने किया. वन विभाग महाराष्ट्र ये सबसे आगे है, हा भाव यातून निर्माण झाला पाहिजे. यासाठी खरं तर मी आज सदिच्छा शुभकामना देण्यासाठी आलो आहे. आपल्या सर्वांना मी मनापासून सदिच्छा देतो, शुभकामना देतो. शक्तिदायिनी तेजोदायिनी माता महांकालीच्या चरणी प्रार्थना करतो की मा महांकाली, तू आम्हा सर्वांना क्लायमेट चेंज या महिषासूर सारख्या राक्षसाला संपवण्यासाठी ऊर्जा दे, शक्ती दे. आणि ही ऊर्जा शक्ती घेऊन GIZला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की नाव आम्ही छोटं केलं, पण काम मात्र मोठं केलं. खूप खूप धन्यवाद.